नमस्कार मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला उडीद डाळीचे पापड कसे बनवायचे ते सांगणार आहे. तुमचे पापड लाल होणार नाहीत किंवा तुकडे पडणार नाहीत. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, त्याच्यासाठी मी दोन किलो उडदाची डाळ घेणार आहे आणि एक किलो मुगाची डाळ घेणार आहे. मी याच पद्धतीने करते. जर तुम्ही निम्मे निम्मे घेत असाल तर तेही घेऊ शकतात, दीड किलो उडदाची आणि दीड दीड किलो मुगाची असेही घेऊ शकतात. पण मी अशीच पद्धत घेते, दरवर्षी याच याच प्रमाणामध्ये करते. हे बघा, उडदाची डाळ आणि मुगाची डाळ स्वच्छ चाळून घ्या आणि स्वच्छ कापडाने पुसा. कोणतीही डाळ आणली ना तर तुम्ही लगेच तसे दळायला देत नका जात जाऊ, कारण की त्याच्यावरती धूळ वगैरे बसलेले असती. म्हणून ह्याच पद्धतीने तुम्ही साफ करा डाळी. अगोदर चाळून घ्या आणि स्वच्छ कापडाने त्याला पुसून घ्या. हे बघा, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता खाली धुळही पडतीये. दोन्ही डाळी याचप्रमाणे साफ करा आणि नंतर त्याला मिक्स करून गिरणीमधनं दळून आणा. हे बघा, याने काय होतं, जे जी धूळ वगैरे खाली पडती ना ती जर आपण चाळली नाही ना त्याने कधी कधी पापड लाल पडू शकतो, म्हणून हे करा. हे बघा, आता काय करायचं, दोन्ही डाळी मिक्स करा आणि गिरणीमधनं दळून आणा. आणि हो, मोठ्या गिरणीत दळायला जाऊ नका, कारण की त्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू हे दळलेलं असतं. जी बारकी गिरणी असते ज्याच्यावरती फक्त डाळी दळल्या जातात त्या गिरणीमधून दळून आणा. आणि हे बघा, मी एकच किलोचे पापड करणार आहे. मी अंदाजे एक किलो पीठ काढून घेतलं आहे, कारण की तीन किलोचं मला लगेच होणार नाही, म्हणून मी एक किलोच मळणार आहे. हे बघा, त्याच्यासाठी मी गॅसवरती पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यात एक पापड मसाला टाकला आहे. हे पाणी तुम्ही उकळून देऊ नका, फक्त गरम करायचे. उकळून दिलं ना पाणी कधी कधी पापड लाल पडतात, म्हणून पण फक्त पाणी गरम करायचे. आणि पाणी मस्त थंड होऊ द्या आणि पीठ घमेलेमध्ये टाकून घ्या. आता हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्या, एकदम पाणी टाकू नका, जेणेकरून तुम्हाला नंतर ते पातळ पीठ झालं तर परत वरून पीठ टाकावं लागेल. थोडं थोडंच पाणी टाका आणि पीठ मस्त मळून घ्या. हे बघू शकतात, पीठ मळतानाच एवढं छान मळा की तुम्हाला नंतर टे पीठ ठेसायची गरज नाही लागली पाहिजे. अगोदरच चांगलं मळून घ्या. हे बघू शकतात, खरंच खूप छान गोळा झाला आहे आपला. आणि मी अगोदरच त्याला पंधरा ते वीस मिनटं अगोदर मळू मळू घेतलं आहे चांगलं मस्त. आणि हे बघा, आता आपण वरून त्याला मस्त तेल टाकू थोडंसं. आणि तेल टाकल्याच्या नंतरही त्याला दहा पाच दहा मिनटं मळून घ्या मस्त, म्हणजे तुमचा गोळा मस्त तयार होईल. हे बघा, एक नंबर गोळा झाला आहे आपला. तुम्ही बघू शकतात, अजिबात घट्टही नाही झालं पीठ आणि पातळही नाही झालं, एवढं पाणी उरून राहिले. आणि आता आपण काय करायचं, या पिठाला दोन तासभर झाकून ठेवायचे आणि दोन तासांनी लाटायला घ्यायचे. हे बघा, त्याच्यावरती झाकण ठेवा मस्त आणि मग भिज त्याला झाकण ठेवून दोन तास ठेवून द्या. हे बघू शकतात, चला आता आपण लाटायला घेऊया. दोन तास झाले ते. बघू शकतात आपण पीठ चांगलं भिजलं आहे आपलं, मस्त भिजलं आहे. आता आपण त्याचे दोन चार गोळे करू. हे बघू शकतात अजिबात पातळ नाही झालं पीठ आणि घट्टही नाही झालं, मस्त झालं आपलं पीठ. आणि आता याला काय करायचं, आपलं परत पोळपाटावरती आहे ना त्याला मस्त मळू मळू घ्या, त्याला परत हाताने चोळून घ्या आणि वडून लांबून घ्या पीठ. जेवढं जेवढं तुम्ही पीठ लांबवताल तेवढा तुमचा पापड लांबन, एक नंबर पापड होतील या जर पद्धतीने तुम्ही केले तर. आणि चला आपण आता गोळ्या करू. हे बघा तुम्ही बघू शकता की ते मस्त पीठ लांबतंय, एक नंबर झालं आपलं पीठ. आता आपण याच्या गोळ्या करून घेऊ चाकूने. चाकूला थोडंसं तेल लावा आणि मग गोळ्या करा, कारण की चाकूनंतर पीठ चिटकतं त्याला. हे बघू शकता तुम्हाला जेवढा छोटा मोठा पापड करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही गोळ्या करा. आणि हे बघा आता आपण पापड लाटून घेऊ. त्याला अगोदर थोडंसं तेल लावा आणि मग पीठ लावून लाटा. हे बघू शकता थोडंसं लावायचं, जास्त लावायचं नाही तेल. आणि मग नंतर पीठ लावून लाटून घ्या त्याला मस्त. तुम्हाला जाड पापड जाड किंवा पातळ तुमची जसं तुम्हाला जसं आवडतं पापड तसं लाटा, पण आमच्या घरात पातळ आवडतो त्याच्यामुळे प पातळ पापड लाटते. हे बघा तुम्ही बघू शकतात खरंच खूप मस्त पापड झाले ते आपले. हे बघा आता मस्त त्याला सुकवून द्या. आणि हो अजून एक की ज्या अंगावरती तुम्ही पापड टाकताना तर त्याच अंगावरती वा पापड जोपर्यंत आपले वाळत नाहीत तोपर्यंत त्याच अंगावरती पापड वाळवायचे ते. हे बघा आता आपले मस्त पापड वाळ पेपरवरती टाकले होते मी. आता आपण त्याला साडीवरती टाकू. आणि तुम्हाला म्हणल्या प म्हणल्याप्रमाणे तुम्ही ज्या अंगावरती पापड काढताय परत त्याच अंगावरती वाळत टाका. एक नंबर पापड झाले ते आपले. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. हे बघा आता आपण तळून बघू पापड. तेल गरम झाले जास्त, पण खरंच खूप छान झाले ते पापड आणि खायला पण एक नंबर झाले ते. तुम्ही बघू शकतात पांढरे शुभ्र पापड झाले ते आणि अजिबात तुकडा पण नाही पडला, एक नंबर झाले ते. तुम्हाला जर आवडले ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते. हे बघा बघू शकता तर एक नंबर झाले ते.